उमराणे येथे शिवजन्मोत्सव उत्साहात साजरा. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराजांची जयंती आज उमराणे येथे भव्य दिव्य उत्साहवर्धक वातावरणात साजरी करण्यात आली. जाणता राजा मित्रमंडळाचे अध्यक्ष नंदराजे देवरे यांनी आजच्या कार्यक्रमाचे नियोजन केले होते. सुरुवातीला या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान पंचायत समितीचे माजी उपसभापती धर्माअण्णा देवरे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत विश्वासराव देवरे, उमराणे गावचे सरपंच कमलताई विश्वासराव देवरे, दिलीप नाना देवरे, तात्याभाऊ देवरे, कांदा व्यापारी असोसिएशनचे नाशिक जिल्हा अध्यक्ष खंडूकाका देवरे, रामेश्वर गोशाळेचे अध्यक्ष सुनील देवरे, सचिन रामदास देवरे, रत्नाकर देवरे, शिवाजी नाना देवरे, सुनील दत्तू देवरे, छत्रपती शिवाजी महाराज मराठा हायस्कूलचे मुख्याध्यापक प्रमोद सूर्यवंशी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उमराणे चे मुख्याध्यापक श्री सावंत सर, पुष्पाताई हिरे कन्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री वसंत बस्ते, विजन इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्याध्यापक श्री रामदास कुवर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. जाणता राजा मित्रमंडळाच्या वतीने उमराणे गावातील 18 पगड जाती जमातींच्या लोकांतर्फे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आले. विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी विद्यार्थ्यांना मावळे, पगडी, शिवचरित्र व शाल श्रीफळ देऊन गौरव करण्यात आले. वृत्तसंकलन रामदास कुवर, उमराणे प्रतिनिधी.